आज राईडसाठी आठ महिन्यानंतर माझ्या दोन्ही एंजलसोबत बाहेर निघालो आहे. राईड छोटी असो वा मोठी, आमचा उत्साह कायम पीकला असतो, तसाच आज देखील आहे. या बाईक राईडच्या सिरीजमध्ये तुम्हाला अक्कलकोट, तुळजापूर तसेच पंढरपूरचा प्रवास बघायला मिळणार आहे. चला तर मग मोबाईलचा गळा दाबून कानात हेडफोन टाकून माझ्या नजरेतून हा प्रवास बघूया. जो रायडिंग पॅन्टसोबत जो बेल्ट येतो तो बेल्ट माझा तुटलेला आहे. पॅन्ट माझी थोडी खाली येते, मग जो लेदर बेल्ट मी ऑफिससाठी यूज करतो, आता या पॅन्टवरती हा लेदर बेल्ट वापरतोय. ऑर्डर पूर्णपणे सेटअप आपला आता लावून झालेला आहे आणि फायनली आपण आता इथून निघायला तयार झालो. आता हे सगळं गिअर घालून खाली उतरलं, त्यामुळे गरम खूप जास्त व्हायला लागलंय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळजवळ जवळजवळ किती जवळजवळ की लांब लांब ग किती महिने झाले?
दोन महिने व्हिडिओ टाकला नाही त्याला.
दोन महिने व्हिडिओ टाकला नाही त्याला. आणि राईड करून किती दिवस झाले आपल्याला?
ऑक्टोबरमध्ये गेलो होतो आपण.
किती महिने झाले असतील?
आठ महिने.
आठ महिन्यानंतर मी पुन्हा एंजलला अशी सजवले आणि आज मी माझ्या दोन्ही एंजलसोबत राईड करणार आहे. तर कसं वाटतं तुला फायनली आठ आठ महिन्यानंतर राईड करायला, आणि याआधी ॲज अ गर्लफ्रेंड म्हणून आणि आता ॲज अ बायको म्हणून राईड करायला कसं वाटतंय?
छान वाटतंय, थोडं नर्वस वाटतंय. खूप दिवसातून जाणार आहे राईड करायला, त्यात आता दुपारचं एक वाजलेले.
हां
आम्ही निघणार होतो सकाळच्या सहा वाजता, पण श्रीला झाला उशीर काल यायला.
हां, शब्बास शब्बास.
मला सांगायला पाहिजे, कारण की कधीच तो कामाने वेळेत करत नाही.
ॲक्च्युली बाईकचं काम करणं देखील तितकंच गरजेचं आहे ना, त्यामुळे थोडासा लेट झालं काल. आणि जी काल घरी येऊन जी करायची कामं होती ती कामं मग सकाळी केली आज, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. चला जसं आपण आपल्या प्रत्येक कामाची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या नावाने आणि श्रीफळ फोडून करतो, तसेच आम्ही देखील या राईडची सुरुवात आमच्या गणपती बाप्पाच्या नावाने आणि हे श्रीफळ फोडून करणार आहे. तर गणपती बाप्पा मोरया. सुखरूप राईड होऊ दे, तुमच्या दर्शनासाठी येतोय, सुखरूप जाऊ दे आणि सुखरूप येऊ द्या. गणपती बाप्पा मोरया. चला तर पनवेलचं पंचमुखी हनुमान जस्ट क्रॉस केलं आम्ही आत्ता. दुपारचे वाजलेत एक चाळीस, दोन वाजले तुम्ही पकडून चला, दोन वाजले आपल्याला इथून निघता निघता. आणि इथून without break Google map through जर आपण बघायला गेलं तर आठ तासाचा डिस्टन्स आहे आणि ब्रेक पकडून आम्हाला बाराच वाजणार आहेत आज अक्कलकोटला पोहोचण्यासाठी. होय का, बरं ठीक आहे. आजचा दिवस जो होता तो फक्त पोहोचण्यासाठीच मी ठेवला होता आणि आज फक्त आपण पोहोचणार आहे तिकडे आणि जाऊन रेस्ट करणार आहे. सो असं झालं आहे की बऱ्याच दिवसानंतर डिरेक्टली निघालो, त्यामुळे हॉटेल बुकिंग वगैरे आम्ही काहीच नाही केलं. आता माझ्याकडे तिथले कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यामुळे फोन करून ऑन the way कुठेतरी थांबल्यावरती मी फोन करून हॉटेल वगैरे बुकिंग करून ठेवणार आहे. आणि अरे रिक्षा आणि काय नाही, बाकी जो आपला राहायचाच प्रश्न होता लेट नाईट पोहोचल्यानंतर तो आपला सॉल्ट होणार आहे. आणि जरी नाही जरी झाला तरी अक्कलकोटला थोडे दोन तीन लोकं आहेत जे आपल्या ओळखीचे, ते काही ना काहीतरी जुगाड आपल्यासाठी नक्कीच करून ठेवतील. <clears throat> आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फुल ब्रेक घ्यावा लागणार आहे. पळस्पे फाटा क्रॉस केल्यानंतर लेफ्ट हँड साईडला towards old Mumbai Pune highway तिकडे शेलचा पेट्रोल पंप झाला आहे आणि मी नेहमी प्रिफर करतो की शेलच्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरावं. चला चला चला, डिझेल प्राईस ड्रॉप झालेत, तर पेट्रोलच्या पेट्रोलच्या प्राईस कधी होणार? शेल पेट्रोल पंपाचा जो ॲम्बियन्स आहे ना तो खरंच खूप मस्त आहे, मला खूप आवडतो. जसं असं फील येतं की आउट ऑफ इंडियाच्या कोणत्या तरी पेट्रोल पंपावरती आलो आहे आपण पेट्रोल <laughs> भरायला. कसं आहे पेट्रोल इथे?
एक सौ सत्रह, एक सौ चौबीस।
हे वालंच टाका, एकशे चोवीसवालं. बस राऊंड फिगर करा चौदाशे. हां बस बाळा ते लाव झाकण, पेट्रोल बाहेर येईल नाही तर. दाब दाब, सँडविचची शपथ आहे.
ऐप आता है, ऐप करेंगे क्या? बीस रुपये डिस्काउंट है क्या?
नहीं सर, स्टोरेज नहीं है मोबाईल में अभी.
उधर दीजिए, कॅशियर है हमारी वो. लिटरली आठ महिन्याच्या गॅपनंतर आज मी बाहेर निघालो आहे आणि तसं तर खूप छान वाटतंय, बट तो वाला जो कॉन्फिडन्स होता यायला थोडासा वेळ जाईल. खोपोलीपर्यंत मला वाटतं की तो कॉन्फिडन्स यायला पाहिजे खोपोलीच्या आधीच. लगता है बारिश होने वाली है. अरे कसला आभाळ दाटून आलोय. तुझ्या हातात मोबाईल आहे ना, <clears throat> एक ग्रुप बनव ज्यामध्ये श्यामल, सोहम, तू, मी. बाय the way ही जी आपली राईड होती ना, या राईडमध्ये मी आणि प्रतीक्षा आणि आपले एंजल आम्ही तिघेच असणार होतो. बट आता असं झालं की या राईडमध्ये आणखीन एक कपल आपल्याला जॉईन होत आहे. रँडमली आम्ही कॉल केला आणि रॅ- म्हणजे मी कॉल केला रँडमली आणि जस्ट बोलत असताना त्यांना अं, सांगितलं असं असं मी राईडला निघालो आहे आणि ऑल ऑफ सडन ते देखील राईडला यायला तयार झाले आपल्यासोबत. सो ते आपल्याला आता पुण्यामध्ये जॉईन होणार आहेत. आणि अ, एक कॉमन गोष्ट आमच्यामध्ये आहे ती म्हणजे की dominor, bajaj dominor. जेव्हा bajaj dominor मी घ्यायचा विचार करत होतो, जस्ट प्लॅनिंग चाललं होतं माझं, तेव्हा मी सातारवरून मुंबईला येत असताना अ, जे आपल्याला भेटणारे सोहम भाऊ ते आपल्याला भेटले होते आणि जस्ट आमचं दोघांचं डिस्कशन झालं बाईकवरती आणि त्यांना देखील हीच बाईक घ्यायची होती. सो त्यांची बाईक आणि आपली बाईक मे बी एका महिन्यामध्येच आम्ही दोघांनी घेतली, दोघांनी सेम कलर घेतला. काय नाही, आज त्याच बाईकसोबत किंवा त्याच डॉमिनोजसोबत आपण आज राईड करणार आहे. या सीझनमधला हा गजबजलेला लोणावळा. अजून जर पाऊस पडला आणि अ, थोडी जास्त हिरवळ असेल तर याहून जास्त गर्दी होते. मुंबईकरांसाठी आता लोकल झालं लोणावळा. ज्यांना हात साफ करायचे आहे, ज्यांना नियर बाय फिरायचं आहे, सगळे लोणावळ्याला येतात आणि त्यामुळे तुफान गर्दी लोणावळ्याला बघायला मिळते आपल्याला. तर आम्ही आता लोणावळ्यामध्ये, तुम्ही जर पुढे मॅपवरती बघत असाल तर अ, नऊ वाजून छप्पन मिनिटांनी आपण पोहोचणार आहे अक्कलकोटला. पण अ, हेच जे प्रेडिक्शन होतं गुगल मॅपचं ते लोणावळ्यामध्ये एंटर करायच्या आधी म्हणजे खोपोलीमध्ये होतं नाईन थर्टीचं, म्हणजे तब्बल तीस मिनटं हे आमच्या आत्ता लोणावळ्यामध्येच गेलेत. अक्षरशः लोकांचा जीवाचा लोणावळा झाला, इतकी गर्दी लोणावळ्याला आहे. यार ज्यांना लोणावळ्यामध्ये थांबायचं नाही आहे त्यांच्यासाठी एक्सप्रेस तर बनवलं आहे फोर व्हीलरसाठी, पण यार बाईकवाल्यांची काय चूक आहे. आम्हाला नाही थांबायचं लोणावळ्यामध्ये, नाही यायचं आम्हाला लोणावळ्यामध्ये, आम्हाला डायरेक्ट जायचं आहे बाहेर, त्यासाठी काहीतरी रूट बनवा यार. तर तुम्ही म्हणाल की एक्सप्रेसवेचा तो एक पॅच आहे तिथे अलाउड आहे, बट नाही, अड अडवतात पोलीसवाले आणि काही ना काही पॉईंटमध्ये आपल्याला अडकवतात आणि मग तुम्हाला पुढची स्टोरी माहीतच आहे.
आपण प्रत्येक व्हिडिओच्या एंडिंगला जर बजेट ब्रेकडाऊन केलं तर का? हां, बजेट ब्रेकडाऊन. आज सकाळी आम्ही घरून निघालो आणि अक्कलकोटपर्यंत पोहोचेपर्यंत आम्हाला इतकासा खर्च आला. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये करू. पुण्यात जसा एंटर करता पावसाला सुरुवात झाली, आभाळ इतकं काळवंडलंय की तो बघूनच आम्हाला अंदाज आला की आत्ता या क्षणी पावसाला सुरुवात होणार आहे. आता आम्हाला आडोसाने तोच कुठे दिसत नाही. या आधीच थांबायला पाहिजे होतं, बट या आधीच कुठेतरी थांबायला पाहिजे होतं. हो, इतकी लोकं थांबलेले त्या आडोशाला की आम्हाला जागाच नव्हती म्हणून बोललो थोडं पुढे गेल्यावरती थांबूया. मग थांबायचं का इथे? पुढे मोठं झाड दिसतंय का? मॅपला नाईन फिफ्टीवरून नाईन थर्टी नाईनपर्यंत घेऊन आलो आहे. आता पोचलो आहे पुण्यात आपण. थोडासा पाऊस आला आहे, त्यामुळे आपल्याला ब्रेक घ्यावा लागणार आहे थोडा थोडा वेळ का होईना, जोपर्यंत पाऊस जात नाही. आता रेनकोट वगैरे घातले तर पाहिजे, जेणेकरून ब्रेक जे होणार आहेत आपले कमी होतील, की बाबा पाऊस पडतो तर थांबूया, या कारणामुळे रेनकोट घालून आपण बसूया. आता इथे पुढे पुणा गेट म्हणून हॉटेल आहे, त्या गेटजवळ आपल्याला सोहमभाऊ भेटतील आणि ते पुढे आपल्याला जॉईन करतील टिल अक्कलकोटपर्यंत. पुणे पिंपरी चिंचवडला पोहोचलो आम्ही आता आणि मुसळधार पाऊस चालू झाला इथे, अक्षरशः पाणी जमायला लागले. पुढे निगडीला पोहोचलो आम्ही आता आणि प्रतीक
निगडी निगडी शक्ती शक्ती भक्तीचा पुतळा आहे.
ओके ओके तर प्रतीक्षांनी एंजलला सोडून रिक्षातून आता पुढचा प्रवास करणार आहे. हा, सोलापूरचं भाडं किती होईल?
सोलापूर पर्यंत.
<laughs> खूप जास्त पाऊस आहे. तर दोन हजार चोवीस मधला आमचा हा पहिला पाऊस आहे. राईडला जाताना बरोबर आलेला आहे आणि या पहिल्या पावसात दोघंही आम्ही तिघेही आम्ही भिजलो. आणि असं तसं नाही, मुसळधार पाऊस आम्हाला इथे लागलाय अक्षरशः. म्हणजे रेनकोट घालायला देखील चान्स दिला नाही. रेनकोट घालेपर्यंत आम्ही अक्षरशः सगळे भिजलो. इंटरकॉमचा देखील पहिलाच दिवस होता, त्यामुळे इंटरकॉम काढून आम्ही आतमध्ये ठेवलं. जी स्क्रीन आहे, स्क्रीन वॉटरप्रूफ हो लागला. ही जी स्क्रीन आहे, स्क्रीन वॉटरप्रूफ असल्यामुळे मी सध्या तशीच ठेवले. इंटरकॉम देखील आपला वॉटरप्रूफ आहे, बट तो I P sixty seven rating आहे, त्यामुळे त्याला मी आतमध्ये ठेवलं आहे. त्यासोबतच गोप्रोला आपण मीडिया मोड लावलेला, त्यामुळे गोप्रो देखील आपल्याला काढून ठेवावा लागला. यासाठी की जेव्हा आपण गोप्रोला मीडिया मोड लावतो तेव्हा तो वॉटरप्रूफ राहत नाही आणि खूप कमी वेळामध्ये आम्हाला झटपट तयारी करावी लागली, म्हणजे सगळ्या गोष्टी काढून ठेवाव्या लागल्या, रेनकोट घालावा लागला. अरे पुढे आले. आणि खूप कमी वेळ, खूप म्हणजे खूपच कमी वेळ आम्हाला मिळाला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, कारण एवढं करेपर्यंत देखील आम्ही आतमधून सगळं भिजलो. सोहम भाऊ सुद्धा आले पावसात भिजत. कुठे थांबलेला? अच्छा, खूप पाऊस, इतके पाऊस चालू झाला.
पुण्याच्या पावसामध्ये आपला तासभर गेला. पाऊस इतका मुसळधार होता की इंटरकॉम काढून ठेवला, त्यानंतर कॅमेरा देखील काढून ठेवला, मोबाईल देखील पॅनर्समध्ये टाकून ठेवले. म्हणजे एक चांगली गोष्ट ही आहे की आपण टॉप बॉक्स आणि पॅनर्स घेतले, त्यामुळे आपल्या ज्या काही इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत त्या सेफ आहेत आपल्या टॉप बॉक्स आणि पॅनर्समध्ये वॉटरप्रूफ असल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे जसं तुम्हाला मी याआधी बोललो होतो की आपल्याला पुण्याला एक dominor जॉईन होणार आहे, ते सो सोमभाऊ भेटलेच आपल्याला, पण त्यांची बाईक देखील मी तुम्हाला आता दाखवून देतो. तर ही आपली dominor आहे, त्याच्या जस्ट बाजूला सोहमभाऊंची dominor लागली. तर दोघांनी आम्ही एकाच वर्षी एकाच महिन्यामध्ये बाईक घेतली होती. फक्त त्यांची बाईक तुम्हाला थोडीशी मॉडर्न वाटत असेल, कारण त्यांनी आता त्यांनी लेटेस्टवाला ॲक्सेसरी सगळं इन्स्टॉल केलेत आणि त्यामुळे हे थोडं अपडेटेड मॉडेल वाटून जातं. आणि त्यासोबत त्यांची बाईकचं रनिंग हे इतकं नाही झालेलं, एक वीस हजार किलोमीटर झाले, कारण त्यांच्या राईड्स वगैरे इतक्या होत नाहीत. बट आपली एंजलनी पन्नासशे क्रॉस केले, फिफ्टी थाउजंड किलोमीटर एंजलने आपल्या क्रॉस केलेत. सो अशा दोन्ही dominor आज अक्कलकोटला जाणार आहेत थेट. तर पुणे क्रॉस केल्यानंतर आम्ही थोडंसं रेस्ट घेण्यासाठी थांबलोय, कारण पुण्याचं जे ट्रॅफिक आहे त्यामध्ये माणूस अक्षरशः वैतागतो आणि त्यात आम्ही देखील वैतागलो. त्यामुळे पुणे सोलापूर रोडला मिसळवाडा करून एक रेस्टॉरंट आहे, तिथे थांबलोय. थोडा वेळ थांबू, थोडं काहीतरी खाऊ आणि पुढे आपली जर्नी कंटिन्यू करू, कारण आता पूर्णपणे नाईट राईड होणार आहे आणि आपल्याला जास्त उशीर देखील करायचा नाहीये. सो थोडं पटपट आपण निघायचा प्रयत्न करूया. तर मिसळ हाऊसमध्ये आल्यावरती प्रतीक्षाने डोसा ऑर्डर केलेला आहे आणि मी माझी स्पेशल मिसळ, मी आणि सोमवारी स्पेशल मिसळ ऑर्डर केले आणि वहिनीने आणि प्रतीक्षाने डोसा ऑर्डर केला, तर तेच खातात. बट मिसळ आपली ऑल टाईम फेवरेट असल्यामुळे मी स्पेशल मिसळ घेतले. सो स्पेशल मिस स्पेशल मिसळमध्ये बरेच असे आयटम आले, ते काय काय तुम्हाला दाखवतो. तर नेहमी स्पेशल मिसळसोबत दही येतच येतं आणि दही मिसळ खायला मला नेहमी आवडते. त्यासोबत त्यांनी मटकी दिले, हे पापडी दिले, हा एक चिवडा दिला त्यांनी, ही एक्स्ट्रा शेव दिले. स्वीटमध्ये त्यांनी दोन आयटम दिलेत बहुतेक, ही वडी आणि हे एक स्वीटच आहे. त्यासोबत कांदा, लिंबू, ही शेव, दोन तीन पाव आलेत स्पेशल सोबत. बाय the way आता प्राईस माहीत नाही मला याची किती आहे, तीन पाव दिलेत म्हटलं जास्तच असेल. त्यासोबत हा रस्सा, छास, एक पाणी बॉटल. स्पेशल मिसळ कितीला आहे? म्हणजे तर ही दीडशे रुपयाची स्पेशल मिसळ आहे मिसळवाडामध्ये. आम्हाला भूक इतकी जास्त लागली होती की जेवताना मी ते शूटच नाही केलं. जशी मिसळ आली तशी आम्ही खायला सुरुवात केली. तर मिसळवाडामध्ये मी थांबलो होतो. मिसळचा जो त्यांचा रस्सा होता ना तो खूप आवडला मला, मस्त असा होता. आणि त्यांच्यासोबत जी मिळणारी बारीक शेव होती, ओव्हरऑल दह्यासोबत जे कॉम्बिनेशन एक तयार झालेलं, रस्सा, शेव आणि दही, हे एकंदरीत जे मिळून कॉम्बिनेशन तयार झालेलं ना ते खूपच मस्त लागत होतं. आणि ओव्हरऑल मिसळ टॉप होती. यांनी डोसा खाल्ला प्रतीक्षाने, तो पण ओके ओके होता. तो त्याचा सांबार जरा खूपच जास्त गोड होता, बट ठीक आहे. आपण आलोय मिसळवाड्यामध्ये आणि तिथे डोसा ऑर्डर केल्यावरती थोडं असं मिळणारच ते.
आत्ता वाजले सात चौदा. आता जे आमचं टायमिंग होतं दहा वाजता वगैरे पोहोचायचं, आता ते दोन तासांनी तरी फरक पडला असणार, कारण आता एक तास इथे गेला आणि एक तास आमचा पावसामुळे आणखीन जास्त वाढला. तर पावसामुळे आणि आपण आता पोटपूजा करायला थांबलो त्यामुळे आपल्या डिस्टन्समध्ये इतका फरक पडला. तर आपण कुठे साडेनऊ वाजता पोहोचणार होतो अक्कलकोटला, बट आता तेच टायमिंग बारा वाजून बारा मिनिटाचं झालेलं आहे. म्हणजे अजून इथून total two seventy nine kilometre बाकी आहे आणि त्याचसोबत पावणे पाच तासाचा रस्ता दाखवतोय. तर आता आपल्याला थोडंसं स्ट्रेच तर करावं लागणारच आहे, कारण विदाऊट ब्रेक साडेबारा दाखवतोय. त्यामुळे एखादा ब्रेक तर मध्ये थोडं रेस्टसाठी, स्वतःसाठी, बाईकसाठी एखादा ब्रेक तर घ्यावा लागणार आहे आणि तो नेसेसरीच आहे. त्यामुळे एक दीडच्या आसपास आपण अक्कलकोटला पोहोचू शकतो आणि त्याहून जर लेट केलं तर आपल्या उद्याचे जे प्रोग्राम आहेत किंवा उद्याचं जे काय आपण प्लॅनिंग केलं आहे त्यावरती आपल्या फरक पडू शकतो. त्यामुळे आता थोडंसं लवकर निघायचं आहे. I hope की मध्ये अक्कलकोट पोहोचेपर्यंत पाऊस नाही पडला पाहिजे, कारण पाऊस पडल्यानंतर पाऊस पडल्यानंतर डिस्टन्स ऑटोमॅटिक पुढे नसेल नसेल नसेल. उशी उशी त्यांना वहिनींना पण लागेल ना. <laughs> हा घेऊ द्या घेऊ द्या एक. ओके, थोडंसं रॉंग वेनी आपण बाईक टाकली. आता हा उशा तर लावलेत, बट बाळा आपल्याला जी साईज पाहिजे त्या साईजची मिळणार नाही, कारण हा सगळा रेडी स्टॉक आहे इथे. सो बॅक सीट थोडीशी हार्ड असल्यामुळे एक प्रतीक्षासाठी आपण उशी घेतोय. ही चेअर घेऊ का एक, थोडी हाईट पण वाढेल तुझी, पुढचा व्ह्यू क्लिअर दिसेल. <laughs> हां, प्लास्टिकवरती सरकणार तुम्ही. हे घरी आपल्याला चेअरवरती पण यूज करायला बरं पडेल काम करताना. ठीक आहे, भिजल्यानंतर खराबच होणार आहे कारण पूर्ण कापूस आहे आतमध्ये, बट काम चलावू झालं आपलं जाऊन येईपर्यंत तरी ठीक आहे. हे ठीक आहे, हा हे परफेक्ट आहे, परफेक्ट साईज आहे सीटचे. ते मोठं आहे की सेम आहे? हो का, आहे बरोबर आहे हे. सो एक श्यामल वहिनींसाठी आणि एक प्रतीक्षासाठी. हे हे पण हे क्यूट आहे बघ. हे चुंबळ माहिती आहे, चुंबळ डोक्याची बनवतो आपण ती ती आहे. <laughs> हो नाही, स्क्वेअर घे, स्क्वेअर घे.
होईल ना बसायला की नाही?
अरे सर उधर आपने बोला एक सौ अस्सी का है.
दो ले रहा हूँ, ठीक से बताओ कितना दोगे?
बता तो हो डेढ़ सौ डेढ़ सौ कर दो,
डेढ़ सौ ना एक सौ बीस ले ले, दो ले रहा हूँ.
एक सौ बीस कम हो गया।
अरे ठीक आहे, एक सौ बीस दे दे. ओके, वन ट्वेंटी वन ट्वेंटीला आपल्याला दोन पीस मिळालेत. हां, तर एकशे वीस रुपयामध्ये आपलं काम भारी झाले आणि I hope की आता कंप्लेंट्स बंद होतील पाठीमागून. ओके, थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे आता आपला जो कॅमेरा आहे मला काढून ठेवावा लागतोय. कॅमेरा काढून ठेवतो, भिजतोय.
तर आजच्या प्लॅनप्रमाणे आपल्याला आता पोहोचायला पाहिजे होतं अक्कलकोटला, बट असं काही झालं की आम्हाला अक्कलकोटला न जाता पंढरपूरला यावं लागलं. सो ती काय स्टोरी आहे, थोडंसं फ्रेश वगैरे होतो, जस्ट सामान ठेवलं आता मी. आता रात्रीचे आता एक वाजलेत, फ्रेश होतो आणि त्यानंतर सांगतो की नक्की झालं काय. तर काय फ्रेश झालो आत्ता मी. आत्ता वाजलेत पहाटेचे दोन या मध्यरात्रीचे दोन तुम्ही बोलू शकता. आणि आता फ्रेश झालो, आता थोडा वेळ आपल्याला झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठून आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. तर आता तुम्ही जर सकाळपासून बघितलं असेल की मी बोलतो की अकोल अक्कलकोटला जायचं आहे, अक्कलकोटला जायचं आहे आणि then suddenly plan change करून मी पंढरपूरला का आलो, तर त्याचं कारण असं की लग्नानंतर मी पहिल्यांदाच अक्कलकोटला आलो आहे आणि प्रतीक्षेची अशी इच्छा होती की आपण जेव्हा अक्कलकोटला जाऊ लग्नानंतर तेव्हा आपण अभिषेक करू. तो अभिषेक करण्यासाठी आम्ही तिथल्या गुरुजींच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि त्यांचा सडनली आम्हाला सगळं ठीक चाललं होतं, बट सडनली टेंभुर्णीला पोहोचल्यावरती त्यांचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. तेव्हा ते आम्हाला बोलले की उद्या कोणीतरी व्ही आय पी येत असल्यामुळे तो जो पूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे बंद असणार आहे सर्वसामान्य लोकांसाठी आणि त्यामुळे जर उद्या आम्ही गेलो तर उद्या आमचा अभिषेक झाला नसता आणि आमचा एक पूर्ण दिवस तिथे वेस्ट गेला असता आणि त्यासाठी आम्हाला आणखीन एक दिवस तिथे थांबावं लागलं असतं. सो इतके दिवस आपल्याकडे नव्हते, त्यामुळे त्या टेंभुर्णी नाक्यावरती म्हणजे पंढरपूरच्या फाट्यावरती आम्ही डिसिजन घेतला की चला अक्कलकोटला आज न जाता आज आपण आता पंढरपूरला जाऊया. म्हणजे पहिला आपला प्लॅन असा होता की अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर. सो आता आपण प्लान पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट असा केलेला आहे. आणि नशीब बघा की असं नाही की मी प्रॉपर अक्कलकोटमध्ये पोहोचल्यावरती किंवा प्रॉपर मी सोलापूरला पोहोचल्यावरती मला ही गोष्ट कळाली. मी पंढरपूर नाक्यावरती उभा असताना मला ही गोष्ट कळाली आणि लगेच मी उजवीकडे गाडी वळवून पंढरपूरला आता पोहोचलो आहे. नाहीतर व्हायला असंही झालं असतं की मी शेवटी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो आणि तिथून मला मग एक दिवस माझा असंही वाया गेला असता. बट असं सगळं काही न होता एकदम सगळं सुरळीत पार पडलं आणि आता मी पंढरपूरला येऊन पोहोचलो आहे. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला काही कारणास्तव जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तर तुम्ही जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.